चला, आलेत का सर्वजण? सर्वजण आले असतील तर पटकन पहिले या व्हिडिओला एक लाईक करा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये माझ्या सर्व माता बहिणींचं स्वागत आहे. बघा, अनेक जणांना वाटत होतं की 6वा हप्ता मिळेल की नाही. अनेक जणांच्या मनात कन्फ्युजन होतं की 6वा हप्ता भेटेल की नाही, परंतु तुमच्यासाठी सर्वात मोठी खुशखबर आलेली आहे, आनंदाची अपडेट आलेली आहे, सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आलेली आहे. बघा, लाडकी बहीण 6वा हप्ता आजच वाटप सुरू. जो 6वा हप्ता आहे तुमचा, तर हा जो 6वा हप्ता आहे हा तुम्हाला जवळपास 2100 रुपयेचा भेटणार आहे. किती? 2100 रुपयेचा. तर कोणाकोणाच्या खात्यात पैसे आलेले आहेत, कोणाकोणाच्या खात्यात पैसे आलेले नाही याबद्दल आपण सर्व काही जाणून घेणार आहोत. तसेच अनेक महिलांना 3000 रुपये देखील भेटलेले आहेत. हे 3000 रुपये कशाचे भेटलेले आहेत? लाडकी बहीण योजनेचेच आहेत ते, परंतु महिलांना 3000 रुपये वाटप कशा संबंधित झाले ते पण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत, जाणून घेणार आहोत. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात जी पण अपडेट येत असते ती सर्व अपडेट, मग ती छोटी असो किंवा मोठी असो, सर्व अपडेट तुम्हाला फक्त आपल्याच चॅनलवरती पाहायला मिळत असते. त्यामुळे तुम्ही सर्वांनी या व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलवरती नवीन असल्यास चॅनल पण सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीचं बेल आयकन प्रेस करा, ऑल वरती सिलेक्ट करा. तर बघा, लाडकी बहीण योजना सर्वात फेमस योजना झालेली आहे आणि या योजनेमार्फत तुम्हाला पैसे वाटप होत असते महिलांना. तर बघा, आता जी अपडेट आलेली आहे, आजच्या ज्या काही महत्त्वपूर्ण अपडेट आहेत त्या अपडेट आपण जाणून घेणार आहोत. पहिले आपण बघा काही प्रश्न बघणार आहोत. अनेक माता बहिणींनी प्रश्न विचारलेले आहेत, त्या प्रश्नांचे पहिले मी उत्तर देतो, त्यानंतर 6वा हप्ताबद्दल तुम्हाला सर्व डिटेल्समध्ये माहिती देतो आणि ते 3000 बद्दल पण तुम्हाला मी माहिती देतो. तुम्ही फक्त कंटिन्यू हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर पहिला जो प्रश्न विचारण्यात आलेला आहे, तर बघा, पहिला प्रश्न विचारण्यात आलेला आहे, माझ्या भावाचं अकाउंट नंबर दिला होता आणि माझ्या खात्यावर एकही रुपया आला नाही. बघा, तुम्ही जो अकाउंट नंबर दिलेला आहे तो तुम्हाला भावाचा द्यायचा नाही, तुम्हाला तो तुमचाच अकाउंट नंबर चालणार आहे. ओके, कारण लाडकी बहीण योजनेचा जेव्हा GR आला होता तेव्हा त्यामध्ये स्पष्ट करण्यात आलं होतं की जेव्हा लाडकी बहीण योजनेचा तुम्ही फॉर्म भरत आहात तेव्हा स्वतःचा बँक अकाउंट खातं पाहिजे. जरी तुम्ही दुसऱ्याचं तिथे ॲड केलं तर पैसे तुमचे थांबवले जातील. त्यामुळे आता तुम्ही ते एडिट करून ते तुमचं अकाउंट तिथे टाकून द्या, मग पुढे तुमच्या खात्यात जे पण तुमचे हप्ते थांबलेले असतील ते सर्व तुमच्या खात्यात टाकले जातील.
पुढील प्रश्न आहे, दिवाळी बोनस नाही आलं. तर बघा, दिवाळी बोनस संदर्भात जी माहिती मागच्या वेळी वृत्त व्हायरल झालं होतं ते फायनली खोटं ठरवण्यात आलं आणि अदिती तटकरे मॅडम यांच्या कार्यालयातून त्याबद्दल माहिती देण्यात आली होती की जे दिवाळी बोनस संदर्भात वृत्त व्हायरल होत आहे, पेपरमध्ये जी बातमी आलेली आहे ती पूर्णपणे चुकीची आहे, त्याबद्दल सांगण्यात आलं होतं. त्यामुळे दिवाळीचं जे बोनस आहे ते कोणालाच भेटलं नाही एवढं लक्षात ठेवा, ते खोटं होतं एवढं लक्षात ठेवा. पुढील प्रश्न आहे, गॅसचे पैसेही येतील ना? 100% येणार आहेत. तुमचे गॅसचे तुमच्या भागात जी पण गॅस सिलेंडरची किंमत असेल त्यानुसार तुम्हाला ते पैसे मिळणार आहेत आणि ते देखील लाडकी बहीणप्रमाणेच तुमच्या खात्यात ॲड होणार आहेत. ओके, पुढील प्रश्न आपण बघणार आहोत, आमचं एक पण हप्ता नाही आला. बघा, अनेक महिलांचे एक पण हप्ते आले नाहीत, तर टेन्शन घेऊ नका, काळजी करू नका. जरी तुमचा एक पण हप्ता आलेला नसेल तर जे तुमचे थांबलेले हप्ते आहेत ते सर्व तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. ते कधी जमा होणार आहेत ते तुम्हाला पुढे सांगतो. तर बघा, आज आपण काही महिलांचे प्रश्न बघितले आहेत, सर्व प्रश्नांचे मी उत्तर दिले आहेत. बघा, तुम्हाला जरी काही प्रश्न विचारायचा असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. जर तुम्हाला काही माहिती हवी असेल तर ते तुम्ही कमेंटमध्ये 100% विचारा. मी नक्कीच त्या कमेंटचं तुमच्या प्रश्नांचं उत्तर पुढील व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न करेल, त्यामुळे तुम्ही कमेंट करून प्रश्न विचारू शकता. चला, आता आपण जो 6वा हप्ताबद्दल अपडेट बघणार आहोत त्याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. सर्वात मोठी अपडेट आहे, ती माहिती तुम्ही जाणून घेणं फार गरजेचे आहे. चला आपण आता महत्त्वपूर्ण माहितीकडे वळूया. तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही फक्त निवडणुकीसाठीच आहे असा आरोप विरोधकांनी केलेला आहे, परंतु या योजनेसाठी मागील अर्थसंकल्पाचे 40,000 कोटीची तरतूद देखील केली असल्याने ही योजना कायमस्वरूपी चालू राहणार असल्याचं स्पष्ट झालेलं आहे. बघा, लाडकी बहीण योजनेसाठी अर्थसंकल्पात किती कोटीची तरतूद केलेली आहे तर 40,000 कोटीची तरतूद केलेली आहे. त्यामुळे यावरून स्पष्ट झालेलं आहे की लाडकी बहीण योजना कायमस्वरूपी चालणार आहे. बघा, पुढे काय म्हटलेलं आहे, तसेच या योजनेचा राज्याच्या आर्थिक स्तरावर कोणताही परिणाम झाला नाही असे सरकारकडून देखील सांगण्यात आलेले आहे. या योजनेचे यश पाहता सरकारने आगाऊ पैशाची देखील व्यवस्था केलेली आहे. आचारसंहितेच्या काळातही महिलांना या योजनेचा लाभ मिळावा म्हणून अनेक उपाययोजना केलेल्या आहेत. त्यामुळे दिवाळीपूर्वीच महिलांना सलग 2 महिन्याचे 3,000 रुपये आलेले आहेत. अनेक महिलांना 3,000 रुपये आलेले आहेत, त्याबद्दल माहिती जाणून घ्या.
हे जे पैसे आहेत ते आगाऊ टाकण्यात आलेले आहेत, म्हणजे पुढे आचारसंहिता चालू होईल, त्यामुळे ॲडव्हान्समध्ये हे 3000 रुपये ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे अनेक महिलांना भेटलेले आहेत. हे कन्फ्युजन तुमचं आता इथे दूर झालेलं असेल, आलं तुमच्या लक्षात. आता अनेक जण विचारतात की माझं हे बँक अकाउंट आहे, माझं पोस्टाचं खातं आहे, त्यामध्ये पैसे येतील का, माझं हे हे अकाउंट आहे, ते ते अकाउंट आहे, जॉईंट अकाउंट आहे. जॉईंट अकाउंट तर चालणार नाही, फक्त तुम्ही तुमचं कुठलंही बँक खातं असू द्या, SBIचं असू द्या, त्यानंतर पोस्टाचं असू द्या, बँक ऑफ बडोदा असू द्या, त्यानंतर महाराष्ट्र बँक असू द्या, जे तुमचं खातं असेल ते कुठलं पण असू द्या, फक्त त्याला आधार सीडिंग असणं फार गरजेचे आहे. म्हणजे तुमचं आधार कार्ड बँक खात्याशी लिंक असणे फार गरजेचे आहे, ते ॲक्टिव्ह असणे फार गरजेचे आहे. जरी ते इनॲक्टिव्ह असेल तर मग तुम्हाला जे स्कीमचे पैसे असतात ते थांबवले जातात. फक्त लाडकी बहीण नव्हेच तर जे पण तुम्हाला स्कीमचे पैसे भेटतात ते जे तुमचं आधार सीडिंग आहे ते जरी इनॲक्टिव्ह असेल तर तुम्हाला पैसे मिळत नाही. त्यामुळे आधार कार्ड हे बँक खात्याशी लिंक करणे फार गरजेचे आहे, तेव्हाच तुम्हाला जे काही सरकारी पैसे असतात किंवा स्कीमचे पैसे असतात, योजनेचे पैसे असतात ते तेव्हा तुम्हाला मिळतात. त्यामुळे तुम्हाला सर्वांना एक काम करावं लागणार आहे, बँकेत जाऊन KYC नावाचा फॉर्म भरून आधार कार्ड बँक खात्याशी लिंक करणे फार गरजेचे आहे, DBT enable करणे फार गरजेचे आहे, आधार सीडिंग स्टेटस तुमचा ॲक्टिव्ह असणे फार गरजेचे आहे, तेव्हाच तुम्हाला हे पैसे भेटणार आहेत. त्यामुळे ज्यांचं हे इनॲक्टिव्ह असेल त्यांनी पटापट बँकेत जाऊन हे काम पूर्ण करून घ्यायचं आहे. ओके, चला आता आपण सर्वात मोठी अपडेट बघणार आहोत 6वा हप्ता संदर्भात. तर पाहता महत्त्वाची माहिती आपण जाणून घेणार आहोत. आतापर्यंत मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे 5 हप्ते हे महिलांच्या खात्यात जमा झालेले आहे आणि डिसेंबर महिन्यामध्ये 6वा हप्ता देखील येणार आहे. तसेच योजनेच्या निधीची अर्थसंकल्पात देखील तरतूद केलेली आहे, त्यामुळे भविष्यात जाऊन ही योजना बंद पडणार नाही असे महायुती सरकारकडून सांगण्यात आलेले आहे. आता जी माहिती मी तुम्हाला सांगत आहे ती माहिती नीटपणे समजून घ्या. जो पण तुमचा 6वा हप्ता आहे तो आज तुमचा वाटप होणार नाही. जो 6वा हप्ता आहे तुमचा निवडणूक संपल्यानंतर लगेच तो वाटप होणार आहे. आणि मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी देखील सांगितलेलं आहे की जो तुमचा डिसेंबरचा हप्ता असेल, 6वा हप्ता असेल, तो आम्ही नोव्हेंबरमध्येच ॲडव्हान्समध्ये टाकू असं म्हटलेलं आहे. आणि एकीकडे अशी पण अपडेट येत आहे की जो हप्ता आहे 6वा हप्ता तो डिसेंबरमध्येच मिळेल. सांगता येत नाही, ॲडव्हान्समध्ये जरी सरकारने पैसे टाकले तर खूप चांगलं आहे. परंतु एक मुद्दा अजून इथे लक्षात येतो की सरकार कुणाचं बनतं. सरकार बनल्यावरच म्हणजे आता महाविकास आघाडीचं सरकार बनतं की महायुती सरकार बनतं यावरती पण डिपेंड आहे. कारण तिकडे महाविकास आघाडीवाले म्हणत आहे की आम्ही महालक्ष्मी योजना आणू आणि महिन्याला 3000 रुपये देऊ, इकडे महायुतीवाले म्हणत आहे की आम्ही 1500वरून 2100 रुपये देऊ.
म्हणजे यावरून इथे स्पष्ट होत आहे की सरकार कुठलं पण येऊ द्या, महिलांना 100% फायदा होणार आहे असं दिसून येत आहे. परंतु आता बघू, आता निवडणूक आहे, मतदान आहे, त्यामुळे घोषणांचा जो पाऊस आहे तो जबरदस्त पाऊस घोषणांचा चालू आहे आणि मोठमोठाले आव्हान देखील नेते मंडळीकडे चालू आहेत. नेते मंडळीकडून मोठमोठाले आव्हान चालू आहेत. बघू आता काय होतं काय नाही, सरकार आल्यावर कुठले जे निर्णय होतात ते लागू होतात, कुठल्या योजना चालू राहतात, ते सर्व बघणे फार गरजेचे आहे. ठीक आहे, जरी 6वा हप्त्याबद्दल काही नवीन अपडेट असेल तर नक्कीच तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये सांगण्याचा मी प्रयत्न करतो. तुमचे काही प्रश्न असतील तर ते कमेंटमध्ये मला विचारा. आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच. लाडकी बहीण किंवा इतर योजनेसंदर्भात काही नवीन अपडेट असेल तर नक्कीच तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये सांगतो. धन्यवाद.